ती महिला जिवंत, पोलीसही झाले अचंबित. मोबाईलवरून संशय आला, निशांतच्या मदतीने किरणला केला व्हिडिओ कॉल. मंगळवेढा पाटकळ येथील दीर भावजयांनी कट रचून अनोळखी महिलेचा खून केला आणि ती भावजयाच असल्याचे भासवले. मात्र फोनच्या CDRवरून पोलिसांनी दीर निशांत सावंतला ताब्यात घेतले. चौकशी केल्यानंतर निशांतने पोलिसांना सांगितले की आत्महत्या करणारी विवाहिता मेलेली नाही, ती जिवंत आहे. हे ऐकून पोलीसही अचंबित झाले. निशांतच्या मदतीने पोलिसांनी किरणला व्हिडिओ कॉल केला आणि ती जिवंत असल्याचे पाहून त्यांना धक्का बसला. पोलिसांनी कराड येथे गेलेल्या किरणला ताब्यात घेतले. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दीर निशांत आणि त्याची 21 वर्षीय वहिनी किरण यांचे प्रेमसंबंध होते. दोघांना एकत्र राहायचे होते, पण नातेवाईकांकडून विरोध होण्याची शक्यता होती. मात्र त्यामुळे त्यांनी एक योजना राखली. किरणने आत्महत्या केल्याचा बनाव करायचा असे ठरले. 14 जुलै रोजी पाटकळ या किरण सावंत, निशांत सावंत गावी एक विवाहित महिला कडब्याच्या गंजीत होरपळून मरण पावल्याची माहिती पोलीस ठाण्याला मिळाली. त्याबाबत किरण सावंतच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून अकस्मात मृत्यूची तक्रार दाखल करण्यात आली. मात्र त्या मृत्यूच्या तपासादरम्यान असे लक्षात आले की मृत महिला ही किरण सावंत नसून ती दुसरीच अनोळखी महिला आहे. खोलात जाऊन तपास केला असता कळाले, किरण सावंत आणि तिचा प्रियकर निशांत सावंत या दोघांनी पळून जाऊन कायमचे एकत्र राहण्यासाठी व नातेवाईकांना किरणचा मृत्यू झाला असे भासवण्यासाठी त्यांनी एकत्र कट रचला आणि एका अनोळखी महिलेचा खून करून तो मृतदेह घटनास्थळी कडब्याच्या गंजीमध्ये ठेवला. तसेच मृतदेहासोबत किरणचा मोबाईल ठेवून पेटवून दिला आणि पुरावा नष्ट केला.